60 वर्ष म्हातारी त्वचा देखील तरुण होईल या घरगुती उपायाने. चेहऱ्यावरील आलेल्या सुरकुत्या किंवा हातापायावरील लटकणारी अशी त्वचा पूर्णपणे ठीक होऊ शकते एका घरगुती उपायाने. एकदा करून बघा, कमालीचा तुम्हाला फरक जाणवेल आणि अगदी नैसर्गिक घरगुती उपाय आहे, 100% नॅचरल. त्यामुळे आजच करा आणि घरातीलच वस्तू लागणार आहे, त्यामुळे एकही रुपया खर्च होणार नाही. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. तर यासाठी बघा आपल्याला इथे लागणार आहे तुरटी. तुरटी अगदी स्वस्तात किराणा मालाच्या दुकानात मिळते, आपल्या घरीही असते. खडी साखर आणि तुरटी दिसायला सारखे असतात, पण वेगवेगळे दोन्ही गोष्टी आहेत, त्यामुळे लक्षपूर्वक तुरटीच आपल्याला इथे वापरायची आहे. तुरटीचा एक खडा मी घेतला, खलबत्त्यामध्ये किंवा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून त्याला बारीक असं पावडर करून घ्यायचं आहे. पाहिजे तेवढं कमी जास्त तुम्ही याला करू शकता. तुरटी आपल्या त्वचेसाठी खूपच जास्त फायदेशीर ठरते. वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही याचा वापर करू शकता, पण योग्य पद्धतीने वापर केला तरच याचा रिझल्ट येतो. तर बघा याला प्रोसेस करणं खूप गरजेचं आहे. या तुरटीचं जे पावडर आहे ना ते मी एका कढईमध्ये टाकलेलं आहे. तव्यावरती कढईमध्ये तुम्ही असं बनवू शकता. तर कढई आपल्याला गॅसवरती ठेवायची आहे आणि गरम करायचं याला. मीडियम गॅसवरती मी ठेवलेलं आहे. यामध्ये आपल्याला काहीच टाकायचं नाही, आपोआपच यामध्ये जशी जशी तुरटी गरम होते तसं तसं हे पाणी सुटल्यासारखं या पावडरला होतं आणि ओलसरपणा यामध्ये तुम्ही बघू शकता तयार होत आहे. थोड्या वेळानंतर तुरटीचं हे पूर्ण पावडर जे आहे ना ते पाण्यामध्ये बदलतं आणि गॅस मीडियमच ठेवायचा. आता हे जे पाणी तुरटीचं झालेलं आहे ना ते आपोआप थोड्या वेळानंतर घट्ट व्हायला सुरुवात होतं. जसं सुरुवातीला पावडर होतं तसंच काहीसं परत हे असं एकत्र जमा होऊन घट्ट होतं. तर फक्त याला आपल्याला असं ठेवायचं आहे. थोडंफार हे असं हलवलं तर लवकर हे पाणी असं घट्ट होतं. तर पूर्णपणे घट्ट होतं तोपर्यंत आपल्याला हे गॅसवरती ठेवायचं आहे, गरम करायचं आहे मीडियम गॅसवरती. ओलसरपणा असं पाणीदार यामध्ये असेल तर थोडं अजून गरम होऊ द्या. तर बघू शकता असं पूर्ण हे कोरडं झाल्यानंतर मी गॅस बंद केला आणि थोडंसं हे थंड झालं की आपल्याला काय करायचं आहे, हे जे यावरती अडकलेलं आहे ना त्याला अशा प्रकारे काढायचा. तुरटीचा हा पूर्ण भाग कढई तव्यावरती अगदी सहज निघतो, अजिबात चिटकत नाही आणि थोडंफार चिटकलं असेल तर अशा प्रकारे सहज आपण त्याला काढू शकतो. अगदी पावडर फॉर्ममध्ये ही पूर्ण तुरटी पहिल्यासारखी होते, पण तुम्ही जर अगोदर बघितलं तर तुरटी ट्रान्सपरंट होते आणि ही प्रोसेस केल्यानंतर अगदी पिठासारखं हे पूर्णपणे असं पांढरट पावडर तयार झालेलं असतं. तर बघा आता याला परत आपण खलबत्त्यामध्ये टाकून असं थोडंसं याला ज्या गाठी आहेत किंवा मोठा भाग आहे त्याला बारीक करायचा आहे. खूप छान फाईन पावडर होतं. अगोदर जर पावडर करायला गेलात तर एवढं बारीक असं पावडर होत नाही, पण आता खूप छान पावडर झालेला आहे, बघू शकता. इथे आपण हे जास्तच असं पावडर तयार केलेलं आहे, एवढं आपल्याला एका वेळेस लागणार नाही, पण भरपूर इतर ठिकाणी देखील आपल्याला याचा वापर करता येतो, म्हणून मी तयार करून ठेवलेला आहे. तर आता बघा काय करायचं, 2 वाट्या घ्यायच्या, दोन इथे आपण स्टेपमध्ये याला वापरणार आहोत, दोन्ही खूप गरजेच्या आहेत, त्यामुळे 2 वाट्या घ्यायच्या, छोट्या किंवा मोठ्या अशा घेऊ शकता. आणि त्यामध्ये आपल्याला अगदी 2 चिमूटभर अशी तुरटी पावडर टाकायची आहे, एका वाटीत 2 चिमूटभर, एका वाटीत 2 चिमूटभर. आता आपल्याला इथे लागणार आहे फेअर अँड लवली, जी की प्रत्येक घरामध्ये क्रीम असतेच, इतर कोणती क्रीम असेल ती जरी वापरली तरी चालतं, पण फेअर अँड लवली अगदी प्रत्येकाच्या घरी असते आणि याचा रिझल्टही लवकर येतो, त्यामुळे इथे आपल्याला ही टाकायची आहे. तर बघू शकता थोडीशी फेअर अँड लवली 2-3 वेळा जेवढी आपण लावतो तेवढी मी घेऊन यामध्ये तुरटी पावडरमध्ये एका वाटीमध्ये टाकलेली आहे, दुसऱ्या नाही, फक्त एकाच टाकायची आणि तुरटी पावडर चांगलं त्यामध्ये असं मिक्स करून घ्यायचं, बघू शकता. आणि त्यानंतर इथे आपल्याला लागणार आहे खोबरेल तेल, कोकोनट ऑइल, अगदी 3-4 थेंब जे कोकोनट ऑइल आहे ते आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. तेल टाकून देखील याला चांगलं मिक्स करायचं आणि तुरटीचं फाईन पावडर झालेलं असतं ना, त्यामुळे यामध्ये हे चांगलं व्यवस्थित असं मिक्स होतं. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. तर अजून थोडंसं 1-2 थेंब मी कोकोनट ऑइल यामध्ये टाकलेलं आहे. तर बघू शकता हे मिश्रण दिसायला खूप थोडं आहे असं वाटत असेल, पण खूपच थोडं कमी एका वेळेस लागतं, त्यामुळे मी ते थोडंच बनवलेलं आहे आणि एवढं पुरेसं होतं. त्यासोबतच आता चांगलं कोकोनट ऑइल टाकून मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे थोडंसं रोज वॉटर, गुलाबजल, अगदी थोडंसं टाकायचं किंवा त्यानंतर याला असं चांगलं मिक्स करायचं, जास्त पातळ करायचं नाही. बघू शकता थोडंसं क्रीमीच मी याला ठेवलेलं आहे. आणि आता हे जे तयार झालेलं मिश्रण आहे ना ते आपण एखाद्या स्वच्छ छोट्याशा डिब्बीमध्ये बॉटलमध्ये काढून ठेवू शकतो, पण अगोदर आपण कधी कसं वापरायचं ते बघूयात. त्या अगोदर दुसरी आपली जी वाटीत आपण पावडर काढली होती तुरटीची, त्यामध्ये कसं हे ते तयार करायचं ते बघूयात. तर दुसऱ्या तुरटीच्या पावडरमध्ये मी टाकलेलं आहे कच्चं दूध, 1 चमचा कच्चं दूध टाकायचं. तुरटीमुळे हे दूध लगेचच फाटल्यासारखं होतं, असं घट्टसर क्रीमी होतं. त्यानंतर अजून 1 चमचा मी यामध्ये हे दूध टाकणार आहे. कच्चं दूध खूप चांगलं असतं आपल्या त्वचेसाठी आणि तुरटीसोबत याचा वापर केल्याने भरपूर फायदे होतात. अगदी तुम्ही तुरटीच्या पावडरमध्ये थोडं कोकोनट ऑइल, खोबरेल तेल टाकून वांग असेल ना त्यावरती जरी लावलं ना कंटिन्यू काही दिवस तर खूप चांगला रिझल्ट येतो. तुरटीचे असे भरपूर फायदे आहेत, एकदा करून बघा. तर बघा 2 चमचे दूध मी टाकून, कच्चं दूध टाकून चांगलं याला तुरटीच्या पावडरमध्ये मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर अगदी थोडीशी मी यामध्ये हळद टाकलेली आहे, अगदी चुटकीभर हळद टाकायची, चांगलं मिक्स करायचं. आता याला कधी कुठे कसं वापरायचं चला मी तुम्हाला माझ्या चेहऱ्यावरती लावून दाखवते. अगोदर स्वच्छ पाण्याने चेहरा, हात, पाय जिथे तुम्हाला लावायचं आहे ते ठिकाण धुवून घ्यायचं, कोणतेही क्रीम केमिकल नसावं. त्यानंतर जे दुधाचं मिश्रण आहे ते घ्यायचं आणि त्याने आपल्या चेहऱ्यावरती क्लिन्झिंगचं काम होतं, जे आपल्याला आता बघू शकता अशा प्रकारे करायचं आहे. लावायचं आणि रब करायचं, जास्त जोरात घासायचं नाही, चोळायचं नाही, फक्त लावायचं आणि हळूवारपणे अशा प्रकारे व्यवस्थित जसं क्लिनिंग फेशियलमध्ये किंवा इतर आपण जेव्हा करतो स्क्रबिंगमध्ये तसं आपल्याला फक्त या ठिकाणी करायचं आहे. डोळ्यामध्ये जाऊ द्यायचं नाही, अवतीभोवती डार्क सर्कल असतील, काळे डाग असतील त्यासाठी देखील तुम्ही याचा वापर करू शकता. तर बघा अशा प्रकारे व्यवस्थित आपल्याला हे लावून घ्यायचं आहे.
तर त्यानंतर चांगलं व्यवस्थित 5 मिनिट तरी लावायचं, चोळल्यासारखं करायचं. लावून तर एका सेकंदातही होऊ शकतं, पण थोडंसं याला मसाज केल्यासारखं करायचं. त्यानंतर आपल्याला हे एकतर स्वच्छ पाण्याने तुम्ही धुवू शकता किंवा असं टिश्यू पेपरने पुसून जरी घेतलं व्यवस्थित तरी चालतं. तर आता बघा मी चांगलं हे असं पुसून घेतलेलं आहे आणि त्वचा ना टवटवीत याने राहते. अगदी वयोमानानुसार किंवा कमी वयातही त्वचा अशी लूज पडायला लागते ना, तो प्रॉब्लेम येत नाही. त्यासोबतच स्किन कलर खूप जास्त ब्राईट होतो, ग्लोईंग होते त्वचा. आता जे आपण फेअर अँड लवलीचं मिश्रण तयार केलेलं आहे ना, ते आपल्याला घ्यायचं आहे. आणि आता बघू शकता अशा प्रकारे आपल्याला अगदी थोडंसं लावायचं आहे, खूप जास्त क्रीम जसं लावतो तसं नाही लावायचं, थोडंसं लावायचं आणि फक्त लावून चोळून ठेवायचं नाही. तर अशा प्रकारे मसाज करायची आहे आपल्याला, जे की मी तुम्हाला दाखवत आहे. 1-2 स्टेपमध्ये ही मसाज करायची. यामुळे काय होतं, स्किन टाईट होते. त्यासोबतच बघा खूप छान स्किन ग्लोईंग होते, ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं आणि त्यासोबतच बघू शकता क्लिनिंग आपण सुरुवातीला केलेली आहे, त्यामुळे अगदी फेशियलसारखा ग्लो आपल्या चेहऱ्यावरती दिसतो. आता ही अशा प्रकारे पूर्ण जी तयार केलेली आपण क्रीम आहे ना, ती लावायची. लावून 5-10 मिनिट ठेवायचं. वाटलंच तर तुम्ही याला लावून ठेवू शकता किंवा 5-10 मिनिटांनंतर 15 मिनिटांनंतर स्वच्छ तुम्ही पाण्याने चेहरा जरी धुतला तरी चालतं, अगदी तुमच्यानुसार आहे. पण हे दररोज करायचं, तुम्हाला याचा खूपच अगदी पहिल्या दिवशीच रिझल्ट जाणवेल. आणि हळूहळू तुमची जी त्वचा आहे ना खूप अशी लूज झालेली असेल किंवा डल झालेली असेल, काळवटली असेल तर ती उजळायला लागते, स्किन टाईटनिंग देखील होते. तर बघू शकता अशा प्रकारे हातापायावरती देखील तुम्ही याचा वापर करू शकता. दुधाचं अगोदर मिश्रण लावायचं, स्वच्छ आपल्याला अशा प्रकारे लावून त्याला चोळून घ्यायचं, जेणेकरून क्लिनिंगचं हे काम होतं आणि इतर कोणतंही केमिकल असं काहीच वापरायची गरज पडत नाही. डेड स्किन निघून जात, टॅनिंग किंवा डाग असतील तर ते घालवण्यासाठी देखील याचा वापर होतो. त्यासोबतच इथे बघा आता फ्रीमध्ये आपलं मेनिक्युअर पेडिक्युअर देखील आपण घरच्या घरी अशा पद्धतीने करू शकतो. तर असं स्वच्छ आपल्याला अगोदर हे करायचं, धुवून घ्यायचं, हातपाय जिथे लावला आहे ते कोरडं करायचं आणि त्यानंतर जसं आपण चेहऱ्यावरती थोडी क्रीम लावली ना तसंच हे काहीसं लावायचं आणि चोळून घ्यायचं. अगदी कोणत्याच मॉइश्चरायझर लोशनची तुम्हाला गरज पडणार नाही. खूप छान रिझल्ट येतो, एकदा करून बघा. आणि खूप याचं जे इन्स्टंट रिझल्ट आहेत ना ते भरपूर लॉंग लास्टिक आहेत, त्यामुळे एकदा करा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त मित्रपरिवारासोबत शेअर करा. यासंबंधी तुमचे काही प्रश्न असतील तर मला कॉमेंट बॉक्समध्ये विचारा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.